नमस्कार, माझे नाव सिद्धी प्रवीण सकट. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेवरी. मी आता सहावी शिकते. मी आज तुम्हाला लोकशाहीर अण्णा आण्णाभाऊ साठे यांच्याविषयी काही चार शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमाने अभिमानाचे स्थान, समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, साहित्य आणि लोककलेतून केला समाजाचा पुनर्निर्माण. आपले विचार, कार्य व प्रतिमा यातून लोककलेला प्रतिष्ठा प्राप्त करून देणारे आणि वंचितांच्या व्यथा प्रबळपणे मांडणारे थोर व्यक्तिमत्व म्हणजे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे व त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे, त्यांच्या आईचे नाव वालुबाई असे होते. गरिबी व भेदभावाने त्यांना शिक्षण घेता आले नाही. ते त्यांच्या वडिलांबरोबर मुंबईत आले. तिथे मिळेल त्यां मिळेल तिथे काम केले. मिळेल तिथे काम केले. त्यां त्यांना खूप संघर्ष करावा लागला, पण ते खचले नाही. नैराश्य हे धुळीसारखे तलवारीवर साठलेल्या धुळीसारखे असते. झट तलवारीवर झटकली की तलवार पुन्हा धारदार बनते, अशी त्यांची विचारसरणी.
समोर बघ.
अशी त्यांची विचारसरणी. शाळा न शिकताही त्यांनी आपल्या ले लेखणीतून त्यांनी आपल्या लेखणीतून त्यांनी आपल्या लेखणीतून साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी केली. त्यां त्यांचा लोकशाहीर म्हणून नाव लौकिक झाले. ते म्हणत की मी माझं जीवन जगतो, बघतो, अनुभवतो तेच मी लिहितो. त्यांनी कादंबऱ्या, कथासंग्रह, पोवाडे, पट पटकथा, लावणी यांची निर्मिती केली. त्यांची मुंबईची लावणी व माझी मैना गावावर राहिली या लावण्या अविस्मरणीय आहेत. रशिया रशियात रशियात गावावर रशियात गावावर र रशियात रशियात जाऊन छत्रपती शिवाजींचे पोवाडे गाणारे प्रथम लोकशाहीर होते. जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव. आंबेडकर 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 राव आंबेडकरावीर गीत गीत खूप गीत खूप गाजले. फकीरा या कादंबरीला राज्य राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला. आण्णाभाऊ साठे यां आण्णाभाऊ साठे हे म महाराष्ट्रात प्रचंड जन जनजागृती केली. गोवा मुक्ती प्र संग्राम संग्राम संयुक्त महाराष्ट्रात चळवळीत यांचे योगदान महत्त्वपूर्ण आहे. या थोर शिवशाहीर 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 महत्त्वपूर्ण आहे. अशा या थोर शिवशाहीर यां शिवशाहीर यांच्या शाहीर भारताच्या साहित्यातील साहित्यरत्न साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांचे अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी निधन झाले. अण्णाभाऊबद्दल किती बोलले तरी ते कमीच आहे. जाता जाता एवढे सांगते की जाता जाता एवढे सांगते की झाले बहु होतील बहु, झाले बहु होतील बहु, परंतु आसमान. जय हिंद, जय महाराष्ट्र.